सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, बऱ्याचशा लोकांनी विचारलेला हा प्रश्न होता की आत्ता ह्या 20 तारखेपासून आम्हाला पारायणाला बसायला सुरुवात करायला होणार नाही, कोणाची पाळी आहे, सूतक आहे, काही असू शकतं. तर त्यामध्ये जर का तुम्हाला ह्या वेळेत पोथी पारायण करायचं नसेल किंवा जमणार नसेल तर मग तुम्ही केव्हा करू शकता? तर तुम्हाला केव्हा जमणार आहे? तर दत्तजयंती निमित्तच करायचं असेल तर मग आत्ताच आहे. तर मग तुम्ही एक तर 3 दिवसाची करू शकता किंवा शक्यतो 5 दिवसाचं चालत नाही, पण तरी 5 दिवसात तुम्ही वाचन करायचं असेल तर करू शकता. 3 दिवसाचं सुद्धा करू शकता, 1 दिवसाचं करू नये. 7 दिवसाचं नसेल जमणार तर 3 दिवसाचं करा जर का जमत असेल तर. पण तेही जमणार नाही, दत्त जयंतीपर्यंतही जमणार नाही, मग कधीही मध्ये आधी तुम्ही गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसाचं, कधीही 7 दिवसाची पोथी पारायण नैवेद्य हे तुम्ही करू शकता का? तर हो, तुम्ही नक्कीच करू शकता. मला इथे तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की बरेचसे जण काय करतात, म्हणतात की मला पोथी उचलायची आहे, मला पारायण उचलायचं आहे. म्हणजे ग्रंथ वाचन पारायण करणे म्हणजे बरेचसे जण भाषेमध्ये, त्यांच्या भाषेमध्ये पोथी उचलणे, पारायण करण्याला पोथी उचलणे वगैरे म्हणतात. तर शक्यतो त्याला तसं बोलू नये, त्याला पारायण करणेच म्हणावं. कारण आपण पारायण कधी उचलत नाही, पारायण करतो, पारायणाला आपण बसतो आणि ते पारायण पूर्ण करतो. तर शक्यतो तो शब्द टाळावा, पोथी उचलणे किंवा पारायण उचलणे असं बोलू नये. आणि त्याचबरोबर तुम्ही हे कुठल्याही दिवशी करू शकता, काहीही हरकत नाही. अगदी ह्या दत्त जयंतीपर्यंत सुद्धा तुम्हाला जर का जमणार नसेल तर त्यानंतर कधीही तुम्ही करू शकता, त्यालाही काही हरकत नाही. आवर्जून एकदा तरी करावं, महिन्यातनं सुद्धा एकदा लोक पारायण करतात तर तेही करू शकता तुम्ही. त्यामुळे अशी कुठली शंका नाहीये की जर तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही करावी की नाही, तर अजिबात काही प्रॉब्लेम नाहीये. नंतर सुद्धा तुम्ही दत्तजयंती झाल्यावर सुद्धा करू शकता. त्यानंतर सुद्धा तुमच्याकडे 15 दिवस आहे, आरामात तुमचं तेव्हाही पारायण होऊ शकेल, त्याला काही एक हरकत नाही. श्री स्वामी समर्थ.